नमस्कार मित्रांनो, पुढील 5 महिने प्रशिक्षणासाठी आस्थापनाला जॉईन करण्यासाठी आधार Verification करणे गरजेचे आहे. त्याकरिता हा संपूर्ण व्हिडिओ बघून आपली माहिती भरू शकता. चला तर बघूया माहिती कशी भरायची. या ठिकाणी आपण वेबसाईट लॉग इन केल्यानंतर हा डॅशबोर्ड आपल्याला या ठिकाणी असा दिसतोय. या ठिकाणी हे एक ऑप्शन आहे इंटर लॉग इन. इंटर लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन ID आणि Password टाकायचे ऑप्शन या ठिकाणी दिसते. पण याआधी जे तुम्ही ID आणि Password तयार केला आहे तो या ठिकाणी आता चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला फॉरगेट Password हे एक ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला क्लिक करावं लागणार. फॉरगेट Password केल्यानंतर तुम्हाला युजर नेम म्हणजे तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर सेंड OTP. आता सेंड OTP केल्यानंतर काय होणार, तुमच्या मोबाईलला जो तुम्ही सुरुवातीला नोंदणी केलेला जो नंबर आहे मोबाईल नंबर, तो मोबाईल त्या नंबरवरती तुम्हाला एक OTP येणार. OTP आल्यानंतर तो OTP या ठिकाणी टाका. सुरुवातीला इथं आधार नंबर टाका आणि त्याच्या खाली OTP टाका आणि कंटिन्यू या ऑप्शनला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला जे सुरुवातीला जे आपण डॅशबोर्ड बघितला त्या ठिकाणी लॉग इन ID आणि Password टाकायचे जे ऑप्शन आले त्या ठिकाणी आपण आपला ID म्हणजे आधार नंबर टाका. तुम्ही जो Password क्रिएट केला आहे तो Password या ठिकाणी तुम्हाला तो या ठिकाणी टाकायचा आहे. टाकल्यानंतर कॅप्चा आपल्याला इथं फिल करायचं आहे. आता कॅप्चा जो तुम्हाला दिला आहे की 5 आणि 8 किती होतात असं त्यांनी विचारलं आहे. त्यासाठी आपल्याला ते एकूण टोटल या ठिकाणी फिल केल्यानंतर लॉग इनला आपण क्लिक करायचं. आता लॉग इनला क्लिक केल्यानंतर काय होणार, थोडा वेळ ते वेटिंगला या ठिकाणी दाखवणार. आता वेटिंगला दाखवल्यानंतर आपल्या त्या नंबरला म्हणजे त्या मोबाईल नंबरला एक OTP या ठिकाणी जाणार आहे. तर मित्रांनो, OTP टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला साईटला एक डॅशबोर्ड आणि माय प्रोफाईल ऑप्शन दिसत आहे. आता माय प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक 6 पेज आपल्याला ओपन झालेले दिसतात. या 6 पेज, हे जे 6 पेज आहे या पेजमध्ये आपल्याला संपूर्ण माहिती भरायची आहे. आता पहिला जो पेज आहे इथं तो ओपन झालेला आहे म्हणजे Personal Details. आता या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती भरायची आहे. आता तुमचा आधार नंबर, तुमचा फोटो या ठिकाणी लॉग इन झालेला दिसतोय म्हणजे ओपन झालेला दिसतोय. या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. इथं मेल फिमेल काय आहे ते तुम्ही टाका. इथं जन्म दिनांक तुम्ही टाका. आता जन्म दिनांक टाकल्यानंतर तुमची जी वय आहे ते वय या ठिकाणी तुम्हाला दिसणार. तुमचा असलेला मोबाईल नंबर, जो मोबाईल नंबर जो तुम्ही सुरुवातीला आधी दिला आहे तोच नंबर या ठिकाणी टाका. दुसरा नंबरही तुम्ही देऊ शकता. त्यानंतर इथं ईमेल ID तुम्हाला टाकावा लागणार. आता या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे हे जे रेड कलरमध्ये जे तुम्हाला स्टार दिसत आहे म्हणजे ती माहिती तुम्हाला कंपल्सरी भरावी लागणार आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर ईमेल ID, email ID नंतर तुम्ही कास्ट या ठिकाणी सिलेक्ट करा. तुमची जी कास्ट आहे ती कास्ट व्यवस्थित बघा आणि त्या पद्धतीने सिलेक्ट करा. तिथं सब कास्ट म्हणून दिलेलं आहे. तुमची जात कुठली आहे, कुठल्या जातीत तुम्ही मोडताय ती जात तुम्ही या ठिकाणी निवडा. आता या ठिकाणी मेरिट स्टेटस या ठिकाणी दाखवलेलं आहे. तुमची वैवाहिक जी स्थिती आहे, म्हणजे तुमचं लग्न झालं आहे किंवा नाही हे या ठिकाणी नमूद करा. ते झाल्यानंतर इथं इंडियन म्हणजे नॅशनॅलिटी तुम्हाला या ठिकाणी इंडियन म्हणून निवडावं लागेल. त्यानंतर रिलिजन हिंदू हे ऑप्शन या ठिकाणी निवडा. आता इथं क्लिक केल्यानंतर भरपूर या ठिकाणी ऑप्शन आहे. आपलं जे योग्य जे ऑप्शन आहे ते ऑप्शन तुम्ही निवडून पुढील माहिती या ठिकाणी भरू शकता. आता या ठिकाणी खाली तुमचं वडिलांचं नाव आहे, आईचं नाव आहे, हे भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अपडेट करावं लागणार आहे. आता अपडेट केल्यानंतर काय होते, ऑटोमॅटिक ती माहिती तुमची फिलअप होते आणि दुसऱ्या पेजला या ठिकाणी जाते. आता हा जो तुमचा दुसरा पेज आहे, दुसरा कॉलम आहे, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या घराचा नंबर, आता आपल्या गावामध्ये खेडेगावामध्ये घराचा नंबर वगैरे दिलेला नसतो. या ठिकाणी तुम्हाला जो कुठलाही एखादा अंक जो तुम्हाला योग्य वाटते तो नंबर या ठिकाणी टाका, तुमचं गावाचं नाव टाका. इथं डिव्हिजनमध्ये तुम्ही नाशिक म्हणजे आपला जो विभाग आहे नाशिक ऑप्शन या ठिकाणी निवडा. त्यानंतर डिस्ट्रिक्ट नंदुरबार, नंदुरबार असेल नंदुरबार, तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी निवडा. त्यानंतर तुमचा तालुका, तो तालुका तुमचा आहे. आता जिल्ह्यातला जो तालुका आहे त्या तालुक्याची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे, तो तालुका तुम्ही निवडा. पिनकोड हा पिनकोड जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित बघून या ठिकाणी तुम्ही फिलअप करा. कारण समजा एखादं डॉक्युमेंट, एखादं पत्र, एखादं कागदपत्र आपल्या घरात जर त्यांना पाठवायचे असेल तर ते आपल्या पिनकोडच्या माध्यमातून ते व्यवस्थित आपल्या घरापर्यंत किंवा आपलं जे पोस्ट आहे या पोस्ट ऑफिसपर्यंत ते येऊ शकते. त्यामुळे ते पूर्ण माहिती व्यवस्थित भरा. आता या ठिकाणी परमनंट ॲड्रेस हे एक ऑप्शन दिलेलं आहे, म्हणजे वर जी माहिती आहे ती माहिती जशी तशी तुम्हाला जर खाली घ्यायची असेल, म्हणजे परमनंट आता तुम्ही सध्या कुठं राहताय किंवा परमनंट तुमचा पत्ता कुठला आहे तो या ठिकाणी हे जे चेकबॉक्स या ठिकाणी दिलेलं आहे इथं क्लिक केल्यानंतर वरची माहिती खाली ऑटोमॅटिक या ठिकाणी दाखवलेली येते. आता हे झाल्यानंतर काय करायचं, अपडेट करायचं. जसं जसं तुम्ही माहिती भरत जाणार तसं तुम्हाला हा एक मेसेज या ठिकाणी येणार की तुम्ही जी माहिती भरली आहे ती सक्सेसफुल या ठिकाणी सबमिट झाली आहे. आता पुढचं जे आहे बघा या ठिकाणी तुमचं शिक्षण. आता तुमचं शिक्षण काय आहे, आता काही लोकांनी या ठिकाणी HSC दाखवलं असणार, काही लोकांनी या ठिकाणी ग्रॅज्युएशन दाखवलं असणार, पोस्ट ग्रॅज्युएशन दाखवलं असणार किंवा एखाद्या यांनी तुम्ही डिप्लोमा वगैरे दाखवलं असणार. डिप्लोमामध्ये तुम्ही D.Ed वगैरे हे घेऊ शकतात. ज्यांच्या ग्रॅज्युएशनच्या माध्यमातून तुम्ही जे प्रशिक्षण घेताय, ग्रॅज्युएशनच्या माध्यमातून जर तुम्ही तिथं घेतलं असणार तर तिथं ग्रॅज्युएशन हे ऑप्शन निवडा. ज्यांनी 12वीच्या माध्यमातून केलं त्यांनी 12वी हे ऑप्शन निवडा. त्यानंतर आता इथं मी एक सॅम्पल म्हणून तुम्हाला डिप्लोमा हे ऑप्शन दिलं आहे. त्यानंतर स्ट्रीम आहे, म्हणजे तुमचं जे तुम्ही जे डिप्लोमा केला आहे किंवा तुम्ही जे BA केले, ग्रॅज्युएशन केले ते कुठल्या फील्डला केले ते आर्ट्स हे ऑप्शन निवडा. या ठिकाणी बघा सगळे ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहे. आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे. तुम्हाला जे ऑप्शन आहे तुम्ही ज्या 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 ठिकाणी तुम्ही शिक्षण घेतलं आहे ते शिक्षण या ठिकाणी निवडा. आता पुढे तुम्ही जर डिप्लोमा घेतला असणार तर तुम्हाला इथं HSC म्हणून या ठिकाणी येते, म्हणजे 12वीनंतर तुम्ही D.Ed केलं असणार तर हे ऑप्शन या ठिकाणी ऑटोमॅटिक दाखवलं जातं. तुमचं स्पेशल सब्जेक्ट, आता D.Edला स्पेशल सब्जेक्ट या ठिकाणी नसतो, पण तिथे तुम्ही मराठी हे ऑप्शन तुम्ही निवडू शकता. तुमचं तुम्ही ते पास आहे का APR आहे हे या ठिकाणी स्टेटस तुम्ही दाखवू शकतात. काही आता जे निकाल येतात ते CGPA या पद्धतीने येते. तुम्ही तुमची जी टक्केवारी आहे ते टक्केवारी या ठिकाणी तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर तुमचं पासिंग इयर आहे, तुमचं मीडियम आहे, मीडियम कुठला आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी ते या ठिकाणी निवडा. तुम्ही जर BA केलं असणार किंवा ते BA कोणत्या विद्यापीठामार्फत तुम्ही केले हे ऑप्शन या ठिकाणी तुम्ही निवडा. आता या ठिकाणी बघा मी YCM म्हणून घेतले, म्हणजे YCM Nashik असं या ठिकाणी मी ते निवडले. त्यानंतर तुम्ही शिक्षण घेतल्यानंतर आणि एखादं काही तुम्ही शिक्षण घेतले का, तर तिथं नो ऑप्शन असेल, म्हणजे मी या ठिकाणी नो म्हणून निवडले. तर तुम्ही जर एखादा आणि वेगळं शिक्षण घेतलं असणार, एखादा वेगळा डिप्लोमा असणार किंवा एखादी आणि डिग्री असणार तर तिथं यस हे ऑप्शन तुम्ही निवडू शकता. आता या ठिकाणी पुढचं जे आहे ते तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात काय, मग ते किती वर्ष, मग तुम्ही 150 वर्ष, 200 वर्ष काय असेल ते तुमचे, म्हणजे तुमचे जे पूर्ण कुटुंब आहे ते कुटुंब त्या गावामध्ये, त्या महाराष्ट्रामध्ये किती वर्ष तुम्ही साधारण, तर अंदाजे आपण काय करा, एक 100 वर्ष टाका, 50 वर्ष टाका, तुम्ही 150 वर्ष टाका. मी एक सॅम्पल म्हणून या ठिकाणी 150 वर्ष हे ऑप्शन निवडले. आता हा जो पुढचा कॉलम आहे हा कॉलम हे तुमच्यासाठी नव्हे, म्हणून या ठिकाणी आपण काय करायचं, फक्त नो करायचं आहे. आता इथं आणि तुम्ही शिक्षण घेताय का असं एक शेवटचं ऑप्शन आहे, तर या ठिकाणी घेत असाल तर यस म्हणून निवडा, नसेल तर तिथं फक्त नो करा आणि या ठिकाणी माहिती काय करायची तुम्हाला अपडेट करायची. अपडेट केल्यानंतर काय होणार, ऑटोमॅटिक पुढच्या पेजला ही माहिती जाते. आता सुरुवातीला तुम्हाला IFSC code टाकायचा आहे, म्हणजे बँक डिटेल आहे. आता बँक डिटेल अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणी तुमचा जो पगार आहे तो ऑनलाईन या ठिकाणी जमा होणार, त्यामुळे IFSC code असेल, तुमचा अकाउंट नंबर असेल, अकाउंट नंबर जे तुम्ही आधी दिले ते नंबर या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. म्हणून अनेकदा खात्री करून घ्या. काही प्रशिक्षणार्थी जे आहेत त्यांचे नंबर वगैरे चुकले असतील, काहींचे पगार जमा होत नसेल तर तेही या ठिकाणी आपण बघून काय करा, IFSC code टाकल्यानंतर अकाउंट नंबर टाका, तुमचं पूर्ण नाव जे बँक पासबुकवरती आहे ते पूर्ण नाव या ठिकाणी व्यवस्थित बघून या ठिकाणी टाईप करा. स्पेलिंग मिस्टेक करू नका. अकाउंट नंबरही व्यवस्थित बघा, दोनदा बघा, तीनदा बघा, पण व्यवस्थित बघून ते नंबर या ठिकाणी टाका. याचं बँक नेम, तुमचं अकाउंट कुठल्या खात्याचं आहे, कुठल्या बँकेचं आहे, ते बँक या ठिकाणी निवडा. त्या बँक जे आहे ते ब्रांच कुठली आहे. आता माझ्या हिशोबाने जे मी टाकले आहे ते तुमच्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ते टाका. त्यानंतर खाली IFSC code या ठिकाणी ऑटोमॅटिक या ठिकाणी येते. त्यानंतर अपडेट या ऑप्शनला क्लिक करा.
अपडेट केल्यानंतर परत सक्सेसफुल, म्हणजे जशी जशी माहिती तुम्ही भरत जाल तशी माहिती म्हणजे त्या पेजची माहिती या ठिकाणी सक्सेसफुल म्हणून मेसेज येते. एकदा सक्सेसफुल आल्यानंतर ती माहिती खात्री करा. जर समजा ती व्यवस्थित भरली गेली नसेल तर तुम्हाला त्या पद्धतीने परत करेक्शन करून ती माहिती भरावी लागणार आहे. पुढचं जे आहे ते डॉक्युमेंट. आता या ठिकाणी डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन दिलेले आहे. तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, बँक पासबुक आहे, परत तुमचा जन्म दाखला आहे, ठीक आहे, त्यानंतर डोमिसाईल आहे. तर हे जे दिलं आहे हे तुमची जन्मतारीख खात्री करण्यासाठी हे ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहे. आता त्या संदर्भात तुमच्याकडे जे अवेलेबल आहे, जे उपलब्ध आहे ते डॉक्युमेंट या ठिकाणी निवडा. आता शाळा सोडल्याचा दाखला आहे हे सगळ्यांकडे या ठिकाणी असणार आहे, त्यामुळे काय करा, हे ऑप्शन निवडून इथं चॉईस फाईल, म्हणजे तुम्ही माहिती भरण्याआधी काय करायचे तुम्हाला की ती जी तुमची डॉक्युमेंट आहे जे तुम्ही या ठिकाणी अपलोड करणार आहे ते डॉक्युमेंट या ठिकाणी तुमच्या स्क्रीनला तुमच्या जवळ ते फोटो किंवा PDF असणं गरजेचं आहे. इथं चॉईस फाईलला क्लिक करून ते डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करू शकतात आणि अपलोड केल्यानंतर अपडेट करा. अपडेट केल्यानंतर परत हा मेसेज येणार आणि शेवटी डिक्लेरेशन हे ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे. आता हे ऑप्शन अत्यंत महत्त्वाचे आहे. या ठिकाणी आता हे मी ओपन करत नाही, एक डेमो म्हणून तुम्हाला माहिती दाखवते, पण शेवटी हे ऑप्शन क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही जी माहिती भरली आहे ती माहिती योग्य आहे, त्यात कोणतीही माहिती चुकीची भरली नाही असं या ठिकाणी एक चेकबॉक्स तुम्हाला येणार. त्याला क्लिक केल्यानंतर फायनल सबमिट या ठिकाणी तुम्ही करू शकता. या पद्धतीने माहिती व्यवस्थित भरा आणि काही तुमच्या शंका असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.